नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, नंदिनी काव्यावरती खूप चिडलेली असते. काव्यावरती ती ओरडत असते. काव्याला म्हणत असते, तुला थोरा मोठ्यांचा आदर राहिलेला नाही आहे, मनाला येईल तसं वागते, वाटेल तसं वागते, वाटेल ते बोलते, हे योग्य नाही आहे, असं तिला चांगल्या भाषेमध्ये ती समजावून सांगत असते. आणि वेळ आल्यानंतर मी तुला माझं ताईपण देखील दाखवूनच देईल, तेव्हा तुला समजेल की मी काय काय करू शकते ते, आणि नक्की समजेल ताई म्हणजे कोण असतं ते, असं देखील तिला विनंती वजा धमकी देखील नंदिनीने दिलेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटत आहे की तिथे वसू आणि वसुआत्या आलेली असते. वसुआत्या हळूच येऊन तिथे उभा राहते आणि नंदिनीसमोर नाटक करते. आणि त्यानंतर नंदिनी म्हणते, सर्वप्रथम तू वसुआत्याची माफी माग. त्यानंतर ती म्हणते, अगं जाऊ दे ना, उगी विषय वाढवू नको, राहू दे, तिला जर मनापासून माफी मागायची नसेल ना तर काही हरकत नाही अगं माझी. त्यानंतर मिथुनसुद्धा तिला असं समजावून सांगतो, काव्या तुला काय वाटतं अगं, नंदिनी म्हणते, काव्या तुला काय वाटतं, अख्खं घर तुझ्याभोवती फिरतंय का, पार्थ सारखे तुझ्या मागे पुढे करतात, मागे पुढे करतात, तरीही तू त्यांना वाटेल तसं वागतेस, हे अजिबात जमणार नाही. अगं जाऊ दे जाऊ दे असं मिथुन दादा देखील म्हणत असतात, परंतु नंदिनी खूप रागामध्ये असते आणि म्हणते, नाही, हिची चूक हिला समजायलाच हवी, यानंतर सुद्धा ह्या गोष्टी ती करू शकते, त्यामुळे पहिली चूक आहे तर इथेच तिला आपण सहान समज दिली पाहिजे. त्यामुळे नंदिनी तिला समजावून सांगत असते. त्यानंतर ती म्हणते की काव्या चल, आता वेळ काढू नकोस, वसुआत्याची माफी माग. नंदिनी तिला माफी मागायला सांगितलेली असते. काव्यावरती खूप चिडलेली असते आणि वसूला सॉरी म्हणायला सांगत असते. काव्या काहीच बोलत नसते, ती एकदम शांत असते. जेव्हा काव्याकडे आणि नंदिनीकडे पाहतच राहत असतो. वसू नाटक करते. वसू म्हणते, अगं नंदिनी काही हरकत नाही, काव्याने सॉरी नाही म्हटलं ना तरी चालेल मला, अगं तोंड देखल्या देवाला दंडवत नकोय मला, तिची इच्छा नाही आहे ना माफी मागायची, मग राहू दे, मला काही प्रॉब्लेम नाही, असं ती साळसूदपणाचा आव्हान वसू नाटक करत असते. नंदिनी म्हणते की सर्वांनीच तिच्याबद्दल सर्वांनीच तिचं खूप सहन करून घेतलं आहे, तिला माफी मागावीच लागेल. नाही आत्या, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, रम्याची चूक आहे, रम्याची चूक होती, तिने मान्य केली आणि माफी मागितली. आज काव्याची चूक आहे, ती देखील माफी मागणार आहे. रागातच ती काव्याकडे पाहत असते. काव्या आपली बिचारी शांत बसलेली असते, सगळं ऐकून घेत असते बोलणं नंदिनीचं. नंदिनी म्हणते, काव्या तुला समजतंय का मी काय बोलते आहे, माफी माग. असं म्हणल्यानंतर काव्या आता वसू आत्याची माफी मागणार असते. खाली वागते, पाया पडत नाही, पण लगेच उभी राहते, त्यासमोर हात जोडते आणि मला माफ करा असं म्हणते. सर्वजण काव्याकडे पाहत राहतात. वसू आत्याचा चेहरा खुललेला असतो आणि वसू आत्या म्हणते, मंजूला समजतं की वसुताईला हेच हवं होतं आणि 1 मंथ ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनमध्ये काहीतरी तमाशा करायचा हाच हेतू होता.
हे समजून मंजूला गालातल्या गालात हसू आलेलं असतं. काव्याने हात जोडून माफी मागितलेली असते. लगेच वसू तिच्या हात खाली घेते आणि म्हणते, राहू दे ग काव्या बाळा, राहू दे, केविलवाणा चेहरा तुझा मला नाही ग बघवत. माझी माफी तू मागत होतीस ना, तेव्हा मला माझ्या रम्याचीच आठवण आली. अगं रम्याने देखील अशीच हात जोडून माफी मागितली होती. तेव्हा सर्वांना धक्का बसतो, कारण रम्याने घरातील सर्वांची माफी मागितली हे सर्वांना आठवलेलं असतं. जेव्हा रागातच वसूकडे पाहतो, त्यानंतर वसू म्हणते, जाऊ दे ग बाळा, मी नाही रागवले तुझ्यावर. लगेचच मोठेपणा दाखवण्याचं नाटक तिने केलेलं असतं. आणि आपल्याला पुढे पाहायला भेटत आहे की काव्या म्हणते नंदिनीला, नंदिनी ताई झालं का तुझं आता समाधान, की अजून काही बाकी आहे? मला माझ्या रूममध्ये जाऊ दे, माझा आजचा दिवस संपला आहे, असं ती म्हणते माफी मागून आणि रूममध्ये जायला निघालेली असते. नंदिनी तिचा हात पकडून ठेवते आणि म्हणते, अजून एक महत्त्वाचं काम राहिलं आहे काव्या. जशी तू वसू आत्याची माफी मागितलीस ना, तशी पार्थ यांची सुद्धा तू हात जोडून माफी मागायला हवी आहेस, असं काव्याला ती चांगली सुनावते. आता हे ऐकून काव्याला जबरदस्त धक्का बसलेला असतो. काव्याबद्दल थोडंसं वाईटही वाटतं, कारण तिला माफी मागावी लागली आहे चूक नसताना. आता तो लगेचच म्हणणार असतो की नको काव्या, तू नको माफी मागू. नंदिनी ऐकायला तयारच नसते. त्यानंतर ती रागातच काव्याला पुन्हा म्हणते की अगं आज तू कशी वागली आहे, खूप रूडली त्यांच्याशी वागली आहे आणि दररोजच वागते, तुला हे नेहमी सहन करत आले आहेत. पार्थला अगोदर तू सॉरी म्हण. काव्या रागातच म्हणते, ताई आता तू अति करतेस, उगीच वाद नको म्हणून मी वसुआत्याची माफी मागितली, कारण ते मोठे आहेत म्हणून मी त्यांची माफी मागितली. आता पार्थची माफी मागण्याची गरज नाही आहे. नंदिनी म्हणते, हे बघ, पार्थसोबत असं वागायची तुला सवय लागलेली आहे, ते खूप समजून घेतात तुला आणि त्यांची तुला रिस्पेक्ट नाही आहे. काव्याला तिची संपूर्णपणे सवय मोडून काढायची असते आणि त्यानंतर सर्वजण एकमेकांकडे पाहत राहतात. जीवा म्हणतो, अगं जाऊ दे. जीवाला खूप राग आलेला असतो, कारण नंदिनी काव्याची चूक नसताना तिला माफी मागायला लावत असते आणि हा विषय इथे संपला असं नंदिनी म्हणते. जीवा म्हणतो, नाही नाही, हा विषय अजिबात संपलेला नाही आहे. आता जीवालाच प्रश्न विचारते, काव्या जशी पार्थ बरोबर वागले आहे ना, तसं मी तुमच्याबरोबर वागले असते तर चाललं असतं का तुम्हाला, मला सांगा. असा प्रश्न नंदिनीने जीवाला विचारलेला असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर जीवाकडे नसतं. काव्याला आता खूप काळजी वाटत असते, पण नंदिनी म्हणते नाही, तिची चूक आहे ना, तिची ती चूक तिला सुधारू द्या. त्या अशा पद्धतीने काव्याने काव्याला माफी मागायला लावलेली असते आणि म्हणते की तुला काही हक्क नाही आहे पार्थला असं बोलायचे, ते ऑलरेडी खूप तुला समजून घेत आहेत, असं नंदिनी सतत पार्थची बाजू घेऊन तिला माफी मागायला लावत असते. त्यानंतर ती म्हणते की वडीलधारे म्हणून तू आत्याबाईंची माफी मागायला लावली, ठीक आहे. काव्या म्हणते मी माफी देखील मागितली, ठीक आहे, पण मी पार्थची माफी मागणार नाही आहे, कारण हे ऐकून सर्वांना धक्का बसतो.
काव्या म्हणते, मी नाही तर ते माझे गुन्हेगार आहेत, त्यांनी माझी माफी मागायला हवी आहे. असं म्हटल्यानंतर घरातील सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. काव्या रागातच म्हणते, मुळात ना चूक त्यांचीच आहे, त्यांनीच माझी माफी मागितली पाहिजे. नंदिनी अजून रागात काव्याकडे पाहत असते. पार्थ विचारतो, पण काय केलं आहे मी? तेव्हा काव्या पार्थला विचारते, हो ठीक आहे, तुम्ही चुकला आहात. हे बघा, तुम्ही स्वतःला मित्र म्हणवता ना माझे, ठीक आहे, मग एक मित्राला सर्व काही माहिती असून तुम्ही माझ्यापासून सर्व गोष्टी का लपवल्या? ऑलरेडी येऊन मला का सांगितल्या नाही? मित्र हा असा असतो का? असं म्हणल्यानंतर पार्थची शर्मेने मान खाली गेलेली असते आणि त्याला वाईट वाटलेलं असतं. काव्या म्हणते, चूक तुमची आहे, तुम्हीच माझी माफी मागायला हवी आहे. नंदिनी काही झालं तरी ऐकायला तयारच नसते, कारण तिचं एकच म्हणणं असतं, पार्थची माफी माग. काव्याचा हा वेडेपणा तिला सहन होत नसतो. ती रागातच काव्याला विचारते, तुला सांगितले ना एकदा माफी माग म्हणून. त्यावेळी विक्रम म्हणतो, नंदिनी अगं जाऊ दे सोड, मानवीसुद्धा असते आणि सगळेजण पाहत असतात, बाळ तू उगीच वाद वाढवू नकोस, असं ती की तिला समजावून सांगत असतात, परंतु ती ऐकत नसते. नंदिनी म्हणते की नवऱ्याशी असं वागत नाही. त्यानंतर काव्या म्हणते, पार्थची ज्या पद्धतीने बोललेस ना, वागतेस, ते कुणालाही आवडलेलं नाही आहे. काव्या म्हणते, माफी मागायची का नाही हा आमच्या दोघा नवरा बायकोंचा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्ही दोघांनी मध्ये मध्ये येऊन बोलण्याची काही गरज नाही आहे. मी आणि पार्थ आम्ही दोघं नवरा बायको आहोत, हा आमच्या दोघांचा प्रश्न आहे. त्यामुळे माफी मागायची का नाही हा प्रश्न देखील आमच्या दोघांचा आहे. असं म्हणल्यानंतर पार्थला हसू येतं आणि पार्थला वाटतं की हिने ॲज ए नवरा म्हणून मला स्वीकार केलेला आहे. त्या आनंदामध्ये सगळेजण असतात आणि जीवाला तर खूपच वाईट वाटलेलं असतं की ही मुलगी काय बोलून गेली आहे आणि त्याला ॲज ए हजबंड हिने स्वीकारलं आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या एपिसोडमध्ये खूप छान छान इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर कनेक्टेड राहा आपल्या चॅनलसोबत, सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि व्यक्त व्हा. Thank you so much.